जय जय रघुवीर समर्थ. हनुमंतामुची कुळवल्ली राम मंडपा वेला गेली, श्रीराम भक्तीने फळली, रामदास बोले या नावे श्रीराम. आमुचे कुळी हनुमंत, हनुमंतामुचे मुख्य दैवत, तया वीणामुचा परमार्थ सिद्धी ते न पवे सर्वथा श्रीराम. साह्याम्हासी हनुमंत आराध्य दैवत श्री रघुनाथ. श्री गुरु श्रीराम समर्थ काय उणे दासासी श्रीराम. दाता एक रघुनंदन वरकडलंडी देईल कोण, तया सोडोन आम्ही जन कोणा प्रती मागावे श्रीराम. म्हणून आम्ही रामदास श्रीरामचरणी आमुचा विश्वास. कोसळोनी पडो हे आकाश आणिकाची वास न पाहो श्रीराम. स्वरूप संप्रदाय अयोध्या मठ जानकी देवी श्री रघुनाथ दैवत. मारुती उपासना नेमस्त वाढविला परमार्थ रामदासी श्रीराम. स्वधामासी जाता महाराम राजा हनुमंत तो ठेविला याचिकाजा. सदा सर्वदा रामदासासी पावे खळी गांजिता ध्यान सांडूनि धावे. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
नमो आदिबोधात्मरूपा परेशा. नमो हंसनारायणा निर्जरेशा. नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा. नमो मारुती रामदासाभिरामा. ध्यान करू जाता मन हरपले, सगुण ते जाले गुणातीत. जेथे पाहे तेथे राघवाचे ठाण, करी चापबाण शोभतसे. राम माझे मनी, राम माझे ध्यानी, शोभे सिंहासनी राम माझा. रामदास म्हणे विश्रांती मागणे, जीवीचे सांगणे हित गुज. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.